नमस्कार मित्र मैत्रिणीनो ओव्हर करण्याची सवय तुम्हालाही आहे का या सवयीपासून सुटका हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका अलीकडच्या दगदगीच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्ती अतिविचार करत आहे कर प्रत्येकाला ओव्हरथिंकिंगची सवय लागली आहे आजकाल खूप लोक जास्त विचार करण्याच्या समस्येला सामोरे जातात या लोकांच्या मनात एकच प्रश्न वारंवार येत असतो तो, तो म्हणजे ओव्हर ची सवय कशी बंद करायची आणि हाच प्रश्न सारखा त्यांच्या मनात का येतो या मागे सुद्धा काही कारण आहेत जास्त विचार करण्याची सवय माणसाच्या आयुष्यातील आनंद संपवून टाकते वैज्ञानिक दृष्ट्या ही वस्तुस्थिती आहे की जी लोक साधारणपणे विचार करतात त्यांचा मेंदू चांगल्या प्रकारे काम करतो या उलट जी लोक जास्त विचार करतात ओव्हरथिंकिंग करतात त्यांचा आयक्यू सतत कमी होत राहतो स्त्री असो किंवा पुरुष प्रत्येकाला ओव्हरथिंकिंग ची सवय लागली आहे प्रत्येक गोष्टीचा लहानसहान गोष्टीचा सुद्धा अतिशय विचार करण्याची सवय प्रत्येकाला लागली आहे एखाद्या माणसाला एकही विचार न करता शांत बसणे खूप कठीण झाले आहे कारण कसले ना कसले विचार आपल्या मनात येतच राहतात जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो आणि अचानक दुसरा विचार आपल्या मनात येतो त्याच वेळेला तिसरा विचार देखील आपल्या मनात येतो हे असंच चालत राहतं आणि याचाच परिणाम आपल्या मनावर होतो जर विद्यार्थी असाल तर गुणांचा टेन्शन जर जॉब करणारे असाल तर कामाचे टेन्शन गृहिणी असाल तर वेगळेच टेन्शन या अशा गोष्टींमुळे आपले मन नेहमी कशाचा ना कशाचा विचार करतच असते जास्त विचार करण्याची सवय आपल्याला कमजोर आणि सुखी जीवन संपवणारी असते जास्त विचार करण्याची सवय मेंदूची क्रिएटिव्हिटी कमी करते आणि मनाला कमकुवत बनवते वैज्ञानिक संशोधनानुसार माणसाच्या मनात जवळपास सत्तर हजार विचार येतात त्यातले पंच्याण्णव टक्के विचार काहीच कामाचे नसतात व ते विचार जास्तीत जास्त निगेटिव्हच असतात खूप वेळा आपल्या बरोबर असं होत की समस्येवर उपाय एकदम सोपा असतो पण आपण त्याच्यावर इतका विचार करतो की समस्या अजून वाढवून बसतो चला तर मग अतिविचार करण्याची सवय आपण कशी आटोक्यात आणू शकतो असे कोणते बदल आहेत जे आपण स्वतःमध्ये करून अतिविचार स्वतःची सुटका करू शकतो पहिलीच गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात जे काही सुरू आहे याची जाणीव स्वतःच्या मनाला करून द्या जाणीवेतून जास्त विचार करण्याची सवय कशी थांबवू शकतो आपल्या डोक्यामध्ये काय चालू आहे याची जाणीव असणे फार महत्वाचे आहे हे भलेही खूप सोपे वाटत असते पण आपल्या हे सुद्धा लक्षात येत नाही की आपल्या डोक्यात काही नकारात्मक विचार सुद्धा चालू असतात आणि आपण त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करून असे वावरत असतो जणू सगळे काही ठीक आहे तुम्ही जास्त विचार करत असाल नकारात्मक विचार करत असाल तर प्रथम ते मान्य करा कारण आपण जोपर्यंत एखादी गोष्ट मान्य करत नाही तोपर्यंत आपण ते बदलू शकत नाही जेव्हा आपण आपल्या मनाला जे होत आहे त्याची जाणीव करून देतो हे मान्य करतो कि ते योग्य नाही तेव्हाच बदलायला खरी सुरुवात होते तुम्ही एखादी डायरी जवळ बाळगू शकता जेव्हा जो विचार मनात येईल तो लिहून काढा सगळेच नाही लिहिता आले तरी चालेल पण जे काही लक्षात येण्यासारखे आहे ते लिहा मग ते नकारात्मक असोत किंवा सकारात्मक याने फरक पडत नाही यामुळे आपल्याला आपल्या मनात काय चालू आहे हे, हे समजण्यासाठी मदत होईल त्यानंतर ते बदलणं अगदी सोपं होऊन जाईल कारण आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या मनात नक्की काय चालू आहे त्यामुळे स्वतःची जाणीव स्वतःला करून द्या त्यामुळे तुमची ओव्हरथिंकिंगची सवय थांबवण्यासाठी लिहून काढून स्वतःला त्याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करा दोन ध्यान करा ध्यान करून जास्त विचार करणे कसे थांबवता येईल ते पाहूया ध्यान करणे मेडिटेशन करणे आरोग्यासाठी चांगले आहे आणि ते केलेच पाहिजे असे म्हणून करू नका ध्यान करा कारण आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी हे खरंच मदत करू शकते आपल्याला जेव्हा आपण आपल्या मनात लक्ष केंद्रित करण्यासाठी टेक्निक्स वापरून प्रशिक्षण करतो ध्यान केल्याने मन भरकटत असेल तर त्याला पुन्हा मागे आणतो तेव्हा हळूहळू आपण आपल्या मनावर ताबा मिळवू शकतो लक्षात ठेवा आपण आपल्या मनावर ताबा मिळवला नाही तर आपले मन आपल्यावर ताबा मिळवेल आणि हे फक्त आपल्या मानसिक आरोग्यावरच परिणाम करणार नाही तर संपूर्ण आयुष्यावर परिणाम करेल त्यामुळे मनाला ताब्यात ठेवा आणि ध्यान यावर खरच काम करू शकते जर पहिल्या काही दिवसात लक्ष केंद्रित करणे जमले नाही तर निराश होऊ नका नियबद्ध व्हा आणि रोज ध्यान करत राहा ध्यान करणे जास्त विचार करण्याच्या जा सवयीला सोडवणारा खात्रीशीर मार्ग असू शकतो नेहमीच्या कामावर लक्ष केंद्रित करा लक्ष केंद्रित करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे जे काम करताय लक्ष केंद्रित करा जेव्हा तुम्ही आता जे काम काम करताय त्याकडे लक्ष देता आणि काय याची जाणीव ठेवून मनातील विचारांच्या जाळ्यात अडकत नाही तेव्हा तुम्ही खरे मनावर ताबा मिळवण्यासाठी समर्थ होता जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा हवेत लांब श्वास घ्या आणि तुमचे पूर्ण लक्ष वातावरणावर केंद्रित करा स्वतःला डोक्यातल्या विचारांमध्ये अडकवून भरकटल्या सारखे फिरू देऊ नका जरी तुम्ही एखादे साधे काम करत असाल जसे की व्हिडिओ बघणे तेव्हा तो व्हिडिओ बघा मनातल्या गोंधळाला विराम द्या जेव्हा तुम्ही हे रोज कराल तेव्हा तुम्हाला याची सवय होईल आणि ही जास्त विचार करण्याची सवय कधी निघून जाईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही किंवा कधी कधी तुमच्या मनामध्ये विचार चालू असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देऊ शकाल चार स्वतःला स्वतःच्या विचारांपासून वेगळे करा हे काम तुम्ही मनाला प्रशिक्षित करत असतानाच करू शकता तुमचे विचार तुम्हाला हानी तेव्हाच पोचवू शकतात जेव्हा आपण त्यांना आपल्या आयुष्याशी जोडायला लागतो आणि आपलं आयुष्य आपल्या विचारांसारखं प्रतिरूप समजायला लागतो तुमच्या विचारांचे नियंत्रण तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते बदलू शकता याची जाणीव जेव्हा तुम्ही स्वतःला करून देता तेव्हा तुम्ही तुमच्या मनावर प्रचंड शक्ती मिळवता तुम्ही तुमच्या विचारांच्या मदतीने कार्यक्षम होऊ शकता पण जर तुम्ही तुमच्या विचारांच्या ताब्यात आला तर मात्र तुम्हाला जसे आयुष्य हवे तसे मिळवणे अतिशय कठीण होईल त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा द्या त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा देणे आणि स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे अतिशय महत्त्वाचे असते पाच नेहमी पॉझिटिव्ह विचार करा सकारात्मकतेतून जास्त विचार करण्याच्या सवयी पासून कसे दूर राहता येईल ते पाहूया माणसं जास्त विचार करतात कारण गोष्टी आपल्या मनासारख्या ऐवजी त्या गोष्टी विरुद्ध दिशेला जातील याला घाबरतात आणि काळजी करायला लागतात जास्त विचार केल्याने आपल्याला धोका निर्माण होतो आता इथे आपल्या नकारात्मक विचारांना सकारात्मकतेकडे कसे वळवावे हे आपल्याला जमले पाहिजे सकारात्मक विचार करणे जास्त विचार करण्याची सवय सुद्धा कमी करू शकते नेहमी सकारात्मक विचार करूनच आयुष्यात आपण पॉझिटिव्ह बदल घडवून आणू शकतो त्यामुळे सकारात्मक सकारात्मक विचार करा आपल्या विचारांना नकारात्मक विचारांमध्ये दे बदलू देऊ नका सहा वर्तमानावर लक्ष केंद्रित करा जास्त विचार करण्यातील महत्वाचा भाग म्हणजे तुम्ही भूतकाळ बदलू शकत नाही आणि सारखा सारखा त्याच गोष्टींचा विचार केल्याने त्यामध्ये काहीही बदल होणार नाही आपल्या भूतकाळातील चुकातून शिकणे आणि स्वतःची प्रगती करणे फार महत्वाचे आहे पण त्यात चुका परत परत आठवून आणि घडून गेलेल्या गोष्टींबद्दल विचार करून काहीच हाती लागणार नाही जेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की भूतकाळापासून जे शिकायचं ते तुम्ही शिकला आहात तेव्हा भूतकाळातील आठवणींना मागे सोडा जेव्हा कधीही त्या आठवणी जाग्या होतील तेव्हा मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करा तुमचे पूर्ण लक्ष वर्तमानाकडे द्या जे तुम्हाला हवं आहे तसं बदलण्याची तुमच्याकडे ताकद आहे आणि ती जागरूक ठेवावी लक्षात ठेवा जास्त विचार करणे हे नकारात्मक विचारांबद्दल असते आणि त्यामुळे ही वाईट सवय आहे मित्रमैत्रिणीनो या व्हिडिओ मधील टिप्स ऐकून तुमचे विचार तुम्ही नक्कीच समजायला लागाल त्यांना तुमच्याप्रमाणे बदलाल आणि स्वतःला या मनातील युद्धापासून नक्की वेगळे करू शकाल विचार बदला तरच जग बदलेल हा सिद्धांत म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत आहे अतिविचार करण्याची सवय अतिशय घातकी असू शकते आणि या सवयीमुळे आपल्याला मानसिक आजार होऊ शकतो मानसिक आजार हा फक्त औषधांनी बरा करता येत नाही तर तो आपण स्वतःच बरा करू शकतो ते म्हणजे आपण नेहमी आपल्या विचारांवर ताबा मिळवूनच एकदा का आपण मानसिक आजाराचे शिकार बनलो तर त्यातून बाहेर पडणे अतिशय कठीण होते म्हणून जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत आपले विचार नेहमी सकारात्मक चांगले ठेवा आणि मानसिक आरोग्य जपा तर मित्र मैत्रिणी तुम्हाला ही अतिविचार करण्याची सवय आहे का कमेंट मध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका